यंदा संपूर्ण राज्यात चांगला पाऊस झालाय, त्यामुळे बऱ्याच फळबागांना उन्हाळ्यातही पाण्याची उपलब्धता झाली आहे. फळपिकांपैकी केसर आंबा बागेला चांगली पालवी आणि त्यानंतर मोहर येण्यासाठी उपाययोजना केल्यास एप्रिलमध्येच केसर आंब्याचं उत्पादन मिळवणं शक्य होईल. बाजारात सुरुवातीला आलेल्या आंब्याला जास्त दर मिळतो हे लक्षात घेऊन आंब्याचं जास्त उत्पादन मिळवण्यासाठी आंबा बागेत कोणत्या उपाययोजना कराव्यात याविषयी निवृत्त फळबाग शास्त्रज्ञ डॉक्टर भगवानराव कापसे यांनी दिलेली माहिती आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी निकिता पाटील आणि तुम्ही पाहताय Agrowon. गेल्या वर्षीचे आंबे काढल्यानंतर बहुतेक शेतकऱ्यांनी आंबा बागेची योग्य पद्धतीनं छाटणी केली आहे, त्यामुळे जूनमध्ये बागेमध्ये नवीन पालवी आली होती. या काळामधील जमिनीतील वापसा आणि पावसाचा अंदाज पाहून जुलै अखेर ते ऑगस्टपर्यंत बहुतेक शेतकऱ्यांनी पॅक्लोब्युट्राझॉल या वाढ नियंत्रकाचा वापरही केलेला आहे. सामान्यपणे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आंबा झाडांना नवीन पालवी मोठ्या प्रमाणात येत असते, पण गेल्या महिन्यात झालेला सततचा पाऊस आणि ढगाळ वातावरणामुळे ही नवीन पालवी अपेक्षित प्रमाणात आलेली दिसत नाही. आता बऱ्यापैकी ऊन पडते, त्यामुळे ही पालवी चांगल्या प्रमाणात बाहेर पडण्याची शक्यता आहे. यापूर्वी आलेली आणि येणारी पालवी उत्तम प्रकारची जपण्याची गरज आहे. त्याच्या जोरावर 10 ते 15 नोव्हेंबर दरम्यान आंबा बाग मोहरायला सुरुवात होईल. हा मोहर संपूर्णपणे बाहेर पडण्यासाठी नोव्हेंबर अखेर उजाडलेली असेल. हे साधण्यासाठी आपल्याला एप्रिलच्या पहिल्या आठवड्यातच फळांचं उत्पादन मिळू शकेल. हे साध्य करण्यासाठी शेतकऱ्यांनी कोणत्या उपाययोजना कराव्यात याविषयीची माहिती पाहूयात. नवीन पालवीवर रसशोषक किडी, पाने खाणारी अळी, गोगल मिजमाशी यांचा प्रादुर्भाव होत असतो. या किडीच्या नियंत्रणासाठी वेळीच उपाययोजना कराव्यात. पालवी पोपटी रंगाची म्हणजेच हिरवी व्हायला लागताच 0-52-34 म्हणजेच मोनोपोटॅशियम फॉस्फेट या विद्राव्य खताची 6 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे 10 ते 12 दिवसांच्या अंतराने 2 फवारण्या घ्याव्यात. त्याचप्रमाणे 0-0-50 म्हणजेच पोटॅशियम सल्फेटची 6 ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे एखादी फवारणी घेतल्यास पालवी लवकर पक्व होण्यास मदत होते. या फवारण्यानंतरही पालवी पक्व नाही झाली तर गरजेनुसार ॲग्रस्कोने शिफारस केलेली क्लोरमॅक्वॉट क्लोराईड 1.5 मिली प्रति लिटर याप्रमाणे एखादी फवारणी घ्यावी. खूपच गरज असेल तर 10 ते 12 दिवसानंतर दुसरी फवारणी घ्यावी. बाग मोहरण्याच्या 3 आठवड्याआधी पोटॅशियम नायट्रेट म्हणजेच 13-0-45 या विद्राव्य खताची 4% म्हणजे 40 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. यामुळे मोहर हमखास आणि खूप जोमदार निरोगी बाहेर पडण्यास मदत होते. बागेतील मशागत ही 9 इंची मोठ्या नांगराद्वारे करणं टाळावं, कारण 6 इंचापेक्षा जास्त खोल मशागत झाल्यास दोन्ही ओळीच्या मधील वाढलेली मोठी मुळे तुटण्याची शक्यता असते. त्यामुळे आंतरमशागत ही नेहमी हलकीच करावी. पावसाळा संपल्यानंतर शक्यतो 75 ते 80% मोहर बाहेर पडेपर्यंत बागेला पाणी देऊ नका. पण अति हलक्या खडकाळ जमिनीतील बागेमध्ये गरजेप्रमाणे ठिबकने अधूनमधून थोडं पाणी द्यावं, म्हणजे पाण्याअभावी झाडे सुकण्याची समस्या टाळता येईल.
बागेला जूनच्या सुरुवातीला शेणखत आणि रासायनिक खताचा डोस दिलेला असेल. याशिवाय वेळापत्रकाप्रमाणे ठिबकद्वारे शिफारशीत पद्धतीनं सिंचन व खते द्यावीत. या सगळ्या उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी केल्यास बागेमध्ये मोहर येण्यासंदर्भातील अडचणी कमी होतात. यावर्षीचा मोहर नोव्हेंबरमध्ये पूर्णतः बाहेर पडलेला दिसेल असा अंदाज आहे. अंदाज म्हणण्याचे कारण म्हणजे आपण वापरत असलेल्या व्यवस्थापनाला वातावरणाची साथ मिळावी लागते. ऑक्टोबरमध्ये हवामान किती प्रमाणात कोरडे राहते, पुढे थंडी कशी सुरू होते आणि किती प्रमाणात पडते अशा वातावरणाच्या बाबींवर अनेक गोष्टी अवलंबून असतात. एखाद्या वेळेस सप्टेंबरची पालवी गेल्या वर्षासारखी थोड्याफार प्रमाणात ऑक्टोबरमध्ये येऊ शकते, पण एकंदरीत यावर्षी आतापर्यंतच्या हवामानाच्या आधारे आपली आंबा झाडे वेळेवर आणि चांगल्या प्रकारे मोहरतील यात शंका नाही. ही माहिती आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला आता सबस्क्राईब करा.